थंडीची चाहूल आणि आवळ्याचा सीझन. थंडी सुरू झाली की बाजारामध्ये आवळे दिसायला लागतात, नंतर ते अजिबातच मिळत नाहीत. त्यामुळे थंडीमध्ये आवळा घ्यायचा आणि त्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज करून तो स्टोअर करून ठेवायचा, कारण आवळा हा खाल्लाच पाहिजे, अत्यंत बहुगुणी आहे. यामुळे त्वचा तजेलदार होते, त्याचबरोबर केसही चमकदार होतात. त्यामुळे आवळ्याचं सेवन आपण अतिशय महत्त्वाचं म्हणजे करायलाच हवं. यासाठी ना आपण त्याच्या रेसिपीज करायच्या आहेत. त्या कोणकोणत्या आहेत तर सर्वात आधी आपण आवळा कँडी करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने करणार आहोत. आपण आवळा कँडी कशी केली आहे हे नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सर्वात आधी आपण आवळे पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. यासाठी मी ना सर्व आवळे पाण्यामध्ये टाकते आहे. 5 मिनिटे पाण्यात भिजवून ठेवणार आहे आणि नंतर ते स्वच्छ करून घेणार आहे. अतिशय ताजे ताजे आवळे आहेत, तुम्ही बघू शकता याच्यावर डाग वगैरे अजिबातच नाहीये. आवळे अगदी चांगले बघून आणायचे आणि ते स्वच्छ धुवून घ्यायचे. 5 मिनिटे पाण्यात भिजवल्यानंतर आवळे मी स्वच्छ धुवून घेतले आणि आता मी चाळणीमध्ये घेते आहे. आपण हे आवळे उकडून घेणार आहोत, यासाठी मी चाळणीमध्ये घेते आहे. पाणी मी आधीच गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे. एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आणि त्या भांड्यावरती आता आपण ही चाळण ठेवणार आहे. 12 ते 15 मिनिटे हे आवळे आपण उकडून घेणार आहोत. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि 12 मिनिटांनंतर बघूया. जवळजवळ 12 मिनिटे झालेली आहेत. आता मी झाकण काढते आहे आणि तुम्ही बघू शकता आवळ्याच्या ज्या पाकळ्या आहेत ना त्या थोड्या वेगळ्या वेगळ्या झालेल्या आहेत. याचा अर्थ आवळे हे शिजलेले आहेत, अगदी छान उकडलेले आहेत. आता आपण हे बाजूला काढून घेऊया आणि हे आवळे थंड झाल्यानंतर याच्या पाकळ्या आपण वेगळ्या वेगळ्या करणार आहोत आणि त्याची बी आहे ना ती टाकून द्यायची आहे आपल्याला, ती घ्यायची नाही. तुम्हाला जवळूनही दाखवते, पाकळ्या बघा कशा सुटलेल्या आहेत, म्हणजे आवळा अगदी चांगला उकडला आहे असं समजावं. आता या आवळ्यातल्या बिया मी काढून टाकणार आहे आणि त्याच्या फोडी करायच्या आहेत आपल्याला. अगदी सहजच निघतात त्या बघा. आवळे उकडल्यानंतर अगदी सहजच त्याच्या पाकळ्या सुट्ट्या सुट्ट्या होतात. आवळा कच्चा राहिला तर त्याच्या अशा पाकळ्या निघत नाहीत, त्यामुळे ना चांगला शिजून घ्यायचा आवळा, म्हणजे याच्या पाकळ्या बघा अगदी सहज निघतात आणि एकसारख्या निघतात. आणि ही जी बी आहे ती आपण टाकून द्यायची आहे आणि या पाकळ्या आता आपण एका बाउलमध्ये टाकून घेऊया. आणि अशाच पद्धतीनं सर्व आवळे मी नीट करून घेणार आहे, म्हणजे त्याच्या बिया काढून टाकणार आहे आणि सर्व पाकळ्या अशा वेगळ्या वेगळ्या करून घेणार आहे. आवळा कँडी करताना आहे ना फक्त आवळा उकडण्यासाठीच आपल्याला गॅसची गरज लागते. इथून पुढे आपल्याला गॅस लागणार नाही अजिबात. बिना गॅसचीच आपण इथून पुढे सगळी प्रोसेस करणार आहोत. सर्वात आधी आपण या पाकळ्या एका बाउलमध्ये काढूया आणि त्यानंतर याच्यामध्ये साखर मिक्स करणार आहोत आपण. आणि तुम्ही बघू शकता किती छान फूल तयार झालेलं आहे या आवळ्याचं. मधोमध बी आणि कडेला पाकळ्या, अगदी सहजच याच्या पाकळ्या निघतात.
सर्व आवळे आपण बाउलमध्ये घेतल्यानंतर आता याच्यामध्ये साखर ऍड करणार आहोत. साखर किती घ्यायची आहे तर अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत, त्याच्यासाठी पावशेर साखर मी घेणार आहे. तुम्हाला जर आणखी गोड हवा असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता, पण अर्धा किलो आवळ्यासाठी पावशेर साखर ही बरोबर होते. अर्धा लिंबू घेतलेला आहे, त्याचा रसही आपण याच्यामध्ये टाकूया. लिंबाचा रस आणि साखर आवळ्यामध्ये छानसा मिक्स करूया. साखर आणि लिंबाचा रस चांगला मिक्स करून झाल्यानंतर आपण याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 2 दिवस या साखरेमध्ये हा आवळा मुरवून घ्यायचा आहे. आता मी झाकण ठेवलेलं आहे आणि 2 दिवस असंच ठेवणार आहे. 2 दिवसानंतर आपण बघूया. आता 2 दिवस या साखरेमध्ये आणि लिंबाच्या रसामध्ये हे आवळे मी छान मुरू दिलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता साखरेचा पाक तयार झालेला आहे. आपोआपच साखरेचं पाणी तयार झालेलं आहे. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आणि 2 दिवस जेव्हा मी आवळे साखरेमध्ये ठेवले होते तेव्हा मध्ये मध्ये मी हलवलं सुद्धा होतं, त्याच्यामुळे ना साखर विरघळली जाते, ती तशीच राहत नाही. आता आपण साखरेचं पाणी बाजूला करून घेणार आहोत, म्हणजे हे आवळे आपण निथळून घेणार आहोत. यासाठी मी पुरणाची चाळण घेते आहे, त्याच्यावरती आपण हे आवळे टाकून घेऊया. खाली पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हा रस पडेल. आणि हा जो साखरेचा पाक आहे ना तो आपल्याला टाकून द्यायचा नाहीये, आवळ्याचा अर्क त्याच्यामध्ये उतरलेला आहे, म्हणजे तो आवळा सरबत म्हणून आपण प्यायचा आहे. पाण्यामध्ये ना 2 चमचे तो आवळ्याचा अर्क म्हणजे साखरेचा पाक टाकायचा आणि सरबत करून प्यायचं, अजिबात फेकायचं नाही, अगदी हेल्दी आहे ते. साखरेचं पाणी आवळ्यातून पूर्णपणे निथळल्यानंतर हे आवळे आपण सुकवायला ठेवणार आहोत. आणि हा जो पाक आहे ना, आवळा आणि साखरेचं पाणी हे आपण टाकून नाही देणार, एका बरणीत भरून ठेवणार आहोत. एक ताट घेतलेलं आहे मी, त्याच्यावरती हे आवळे पसरवून ठेवणार आहे आणि हे ताट आपल्याला उन्हामध्ये ठेवायचं आहे. 2 दिवस हे आवळे आपण सुकवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते वर्षभर अगदी छान टिकतात, अजिबातच खराब होत नाही. तुम्ही जर ही आवळा कँडी लगेच संपवणार असाल तर 1 दिवस ऊन दिलं तरी चालेल, पण तुम्हाला जर वर्षभर साठवून ठेवायचे असेल तर याला 2 ते 3 दिवस तरी ऊन द्यायचं, म्हणजे हा पदार्थ अजिबातच खराब होणार नाही. कुठलाही साठवणुकीचा पदार्थ तुम्हाला जर वर्षभर साठवायचा असेल तर त्याला चांगलं ऊन द्यायचं, त्याच्यामध्ये मिठाचं आणि साखरेचं प्रमाण अगदी परफेक्ट टाकायचं, म्हणजे तो पदार्थ अजिबातच खराब होत नाही. हे आवळे मी 2 दिवस उन्हात वाळवले. उन्हात वाळवताना पातळसर कपडा ताटावरती टाकला होता, जेणेकरून आवळ्यांवरती धूळ पडणार नाही. 2 दिवस उन्हात वाळवल्यानंतर आता आपण हे आवळे घरामध्ये आणलेले आहेत. आता याच्यावरती ना आपण थोडंसं मीठ भुरभुरायचं आहे, त्याचबरोबर थोडीशी पिठी साखर सुद्धा टाकायची आहे. आणि तुम्ही बघू शकता आवळा अगदी चांगला सुकलेला आहे. 2 दिवस उन्हात वाळवून घेतल्यामुळे याच्यामध्ये पाणी अजिबातच राहिलं नाहीये. आता या आवळ्यांवरती आपण थोडंसं मीठ पसरवूया, अगदी चिमूटभर मीठ आहे. आणि 1.5 चमचा पिठी साखर सुद्धा मी याच्यामध्ये टाकणार आहे. पिठी साखरेमध्ये हे आवळे घोळवून घ्यायचे. मीठ आणि पिठी साखर प्रिझर्वेटिव्हचं काम करतं आणि पिठी साखरेमुळे याची चव सुद्धा थोडीशी गोड लागते.
आवळे हे अगदी तुरट असतात, त्याच्यामुळे आपण ते साखरेच्या पाण्यात आधी भिजवून ठेवले. त्याच्यानंतर थोडीशी पिठी साखर सुद्धा लावलेली आहे. त्याच्यामुळे लहान मुलं सुद्धा अगदी आवडीनं चॉकलेट समजून हे आवळा कँडी खातात. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, आवळा हा आयुर्वेदातील अत्यंत गुणकारी आणि पौष्टिक फळ आहे. याला सुपर फूड सुद्धा म्हणतात. याच्या सेवनाने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्याचबरोबर पचनशक्तीही वाढवते व ॲसिडिटी, गॅस, बद्धकोष्ठता यांसारखे आजार कमी होतात. रक्तातील विषारी द्रव्य कमी करण्यास मदत करते. त्याचबरोबर त्वचाही नितळ आणि चमकदार होते. केस तर अगदी छान होतात, केसांची मुळे मजबूत होतात, केस गळती सुद्धा कमी होते, वाढ जलद होते, लिव्हरला सुद्धा शक्ती देते आणि त्याचे कार्य सुधारते. यामुळे आपण आवळ्याचं सेवन हे करायलाच हवं. तुम्हाला जर याच्या रेसिपीज करायला जमत नसेल तर तुम्ही कच्चा आवळा खाऊ शकता, आवळ्याचा रसही पिऊ शकता. त्याचबरोबर आवळ्याची पावडर, आवळ्याचं लोणचं हे सुद्धा आपल्या खाण्यामध्ये वापरू शकता.